हिरवीगार झाडे ही पर्यावरणाचे रक्षक जरी असले तरी वाळलेली झाडे ही अपघातांना निमंत्रण देणारी असून ती येणारे जाणारे प्रवासी वाहने, शाळकरी विद्यार्थी व रस्त्यावरून जाणारी वाहने त्यांच्यासाठी काळदूत बनण्याचा धोकाही असतो. अशाच प्रकारे कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील बेल्हे बाह्य वळण रस्त्याच्या कडेला असणारे बाभळीचे झाड पूर्णपणे वाळले असून ते केव्हाही पडू शकते व अपघात होऊ शकतो. तरी याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातून होत आहे. कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील बेल्हे गावात प्रवेश करताना रस्त्यालगत एक मोठे बाभळीचे झाड वाळले असून त्याच्या फांद्या आपोआप मोडून पडत आहेत. तसेच या झाडाच्या फांद्या व खोड पोकळ झाले असून पूर्णपणे वाळून गेले आहे. या ठिकाणी शालेय विद्यार्थी, हजारो वाहनांची रहदारी तसेच बाहेरगावी जाणारे एस टीचे प्रवासी थांबत असून वाळलेल्या झाडामुळे कोणत्याही क्षणी अपघाताचा धोका संभवत असून एखादी दुर्दैवी घटना घडण्याअगोदरच संबंधित विभागाने हे झाड काढून टाकावे अशी मागणी परिसरातील सजग नागरिकांनी केली आहे. कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील सर्वच वाळलेली झाडे काढून तेथे नवीन झाडे लावावी तर पर्यावरणाचा समतोलही राखला जाईल व अपघातही टाळता येतील. तरी याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देण्याची महत्त्वाची मागणी होत आहे.